हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आता सकाळचे 5:30 वाजले आहेत. तर तुम्हाला आजचा दिवस आनंदी, शुभ आणि उत्साही जावो. साफसफाईची कामं मी आंघोळीच्या अगोदरच सगळी करून घेईन आणि त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाक करेन. देवाची पूजा झाली की मग महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करून घेईन. सकाळ सकाळी पूजा मांडली की मग दिवसभर एकदम फ्रेश वाटतं, घरातलं वातावरणसुद्धा आनंदी वाटतं. सकाळ सकाळी घरातली साफसफाई झाली की घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते. तर सकाळी उठल्या उठल्या शक्यतो सगळे दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आतमध्ये येते आणि रात्रभर जी निगेटिव्ह एनर्जी घरात साठलेली असते ती बाहेर जाते. गुरुवारची पूजा असेल तर शक्यतो सगळ्या बायका लवकरच उठतात, सगळ्या मैत्रिणी, कारण उठायला उशीर झाला की मग पूजा मांडायलासुद्धा उशीर होतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आता मी सगळं साफ करून घेते, सगळी धूळ वगैरे काढून घेते. आणि आज जवळजवळ प्रत्येकीच्या घरी पूजा मांडलेली असते. खूप मैत्रिणींचा उपवास असतो आणि प्रत्येकजण ही आवडीने आणि उत्साहाने महालक्ष्मीची पूजा करतात, देवीला चांगले सजवतात. कसं करेल तेवढं थोडंच असतं. आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने प्रत्येकीकडं आवर्जून जाणं येणं होतं. मी पूजेसाठी लागणारं साहित्य रात्रीच घेऊन आले. 5 पालवी, फळं, फुलं, जे बी काय लागतं ते कालच आणलं आहे मी. म्हणजे कसं ऐन वेळेला मग गडबड होत नाही. 5 पालवी आमच्या इथेच भेटते, कुठं अशी लांब जायची गरज नाही किंवा विकत आणण्याची पण गरज नाही. सगळ्या 5 फळांच्या फांद्या आमच्या इथे भेटतात. तर आता माझी आंघोळ झाली आहे. तर मी आता हा रेग्युलरचा ड्रेसच घातला आहे, कारण स्वयंपाक वगैरे पण करणं आहे, थोडंफार काम करणं आहे. आणि आता पूजा मांडताना मी साडी घालेन. आज गुरुवारचा दिवस किती आनंदी वाटत असतो आणि आपण दिवसभरामध्ये जे बी काम करेन ते एकदम उत्साहाने करत असतो, कामाचा कंटाळा येत नाही.
तर आता हे बघा, मी गंगाळ स्वच्छ घासून याच्यामध्ये फुलांची सजावट केली आहे. आणि आता पूजेसाठी मी दुर्वा काढून घेते. तर माझ्या कुंडीमध्ये खूप छान बघा दुर्वा आले आहेत, एकदम हिरव्यागार मस्त. मी ह्याची एकच कांडी लावली होती आणि बघा किती कुंडी भरली. तर आता माझी देवपूजा करून झाली आहे घरातली आणि आता मी पूजेची मांडणी करून घेते. आणि पूजा झाली की मग मी कामाला जाईन. आणि पोथी मी दुपारी आल्यानंतरच वाचून घेईन, कारण आता काही वाचणं होणार नाही, खूप गडबड होऊन जाईल. त्याच्यामुळे दुपारी जेवाय घरी आली की मग पोथी वाचून घेईन. आणि ही पूजा मांडायसुद्धा जरा वेळच लागतो. आपण लक्ष्मीची सजावट करत असतो चांगली, म्हणजे जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं तर आपण करतो. लक्ष्मी माता आपल्या मनातली सगळी इच्छा पूर्ण करत असते. तर तुम्हाला माझी आजची पूजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला चॅनल नवीन आहे, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पण बघत जावा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you.